नमस्कार, आज आपण सांडग्याची रेसिपी बघत आहोत. उन्हाळ्याच्या वाळवणीचा पदार्थ. हा पदार्थ तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. त्यासाठी एक डाळ एक कप मुगाची आणि एक कप हरभऱ्याची डाळ घेतली, स्वच्छ धुवून दोन वेळेस आणि तीन तासासाठी भिजत घातली. आता ही मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. या प्रकारे अर्धी डाळ भिजलेली घेतली आहे. याच्यामध्ये तीन लाल मिरच्या आणि एक चमचा जिरे हे छान बारीक वाटून घेऊयात. पाणी न घालता हे वाटण तयार करायचं या प्रकारे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. असं सगळं काढून घ्यायचं. याची भाजी खूप छान तयार होते. आता दुसरी बॅच करूयात याची. दुसरी पण बॅच छान बारीक काढायची. साधारण हे अडीचशे ते तीनशे ग्रॅम डाळीचं केलेलं आहे. तुम्ही हे प्रमाण जास्त क्वांटिटीमध्ये पण करू शकता. या प्रकारे सगळी डाळ आपली इथं वाटून झालेली आहे. आता चवीनुसार मीठ छान मिक्स करून घेऊयात मस्त. असं छान एकत्र करायचं मस्त. आणि आता प्लास्टिकचा पेपर वर या या प्रकारे हे सांडगे घालायचे हाताने तोडून. तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरूनसुद्धा करू शकता. आता हे दोन ते तीन दिवस वाळत ठेवायचे उन्हामध्ये. मस्त असे कडक वाळून तयार झाले की वर्षभर हे छान स्टोअर होतात. नक्की करून बघा. हे वाळल्यावर हे असे तयार झालेत.